नमस्कार. सावनीचा वकील सागरला म्हणतो की सागर कोळी, आदित्य कोळी यांची कस्टडी सागर कोळी यांच्याकडे दिली जाईल, पण त्यासाठी सावनी भोईर यांच्या काही अटी आहेत, त्या अटी तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. कल्याणकर वकिलाचं बोलून झाल्यावर सावनी म्हणते, हो सागर, कल्याणकर वकील बरोबर बोलत आहेत. माझी अट आहे ती तुला मान्य करावीच लागेल, तरच मी आदित्यची कस्टडी तुझ्याकडे देईन. सागरला खूप राग आलेला असतो. सागर रागाने सावनीकडे आणि त्या वकिलाकडे बघत असतो. कल्याणकर वकील म्हणतात की आदित्यची कस्टडी जर तुमच्याकडे हवी असेल तर तुम्ही सावनी भोईर यांना दरमहा 5 लाख रुपये द्यायचे आणि दर आठवड्यातून सावनी भोईर आदित्यला एक दिवस भेटणार. मग मिस्टर सागर कोळी, आदित्यच्या कस्टडीसाठी तुम्हाला दरमहा 5 लाख रुपये आणि आठवड्यातून सावनीची आदित्यची एक भेट, पटतंय का ही अट सांगा तुम्ही. आणि मग सावनी नाटक करत रडायला सुरुवात करते. सागर, तू माझ्या मुलाला आदित्यला सुद्धा माझ्यापासून तोडलं, कसा असशील ना तू? अरे माझ्या मुलाला माझ्यापासून तू लांब केलं, मी तुला कधीच माफ करणार नाही, असं नाटक करत, रडण्याचं नाटक करत सावनी बोलत असते. आता मात्र तिचं हे नाटक मुक्ताला कळतं, तेव्हा मुक्ता तिच्यावर चिडते आणि म्हणते, ए गप्प बस, बंद कर तुझी नाटकं, मला कळत नाहीत का? अगं तुला काही पश्चाताप वगैरे झालेला नाहीये, तुला काही वाईट वाटत नाहीये, तू हे सगळं पैशासाठी केलंस, एक नंबरची लालची बाई आहेस तू, पैशासाठी तू काहीही करू शकतेस. अगं पैशासाठी तू स्वतःच्या पोटच्या मुलाला विकलंस, सागरला पैशासाठी विकलंस, तू किती नाटकी बाई आहेस ना, आम्हाला चांगलंच माहीत आहे. तेव्हा सागर म्हणतो, अहो मुक्ता, ही कशी बाई आहे माहीत आहे ना आपल्याला, मग ही पैशासाठी काही करू शकते, कोणत्याही लेवलला जाऊ शकते, स्वार्थी बाई आहे ही, स्वार्थी. माझं माझ्या मुलावर खूप प्रेम आहे, माझं आदित्यवर प्रेम आहे, तर हिचं पैशावर प्रेम आहे. ही स्वार्थी बाई स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या मुलाला विकते, किती घाणेरडी बाई असेल बघा, याचा विचार करा. अहो हिने स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्याच मुलाचा वापर केला आहे. सागर आणि मुक्ता सावनीला सगळ्यांसमोर खूप काही बोलतात. आता मात्र सावनीला चांगलंच तोंडावर पडल्यासारखं वाटत असतं. ती रागाने त्या दोघांकडे बघत असते. पण आता काही असलं तरी आदित्यची कस्टडी ही सागरलाच मिळालेली असते. आता सागरकडे आदित्य हा कायमचा राहणार असतो, त्यामुळे सागर तर खूपच खुश असतो आणि मुक्ता देखील. सागर खुश तर मुक्ता खुश. आता सई आणि आदित्य दोघं भावंड एकत्र राहणार हे बघून आता मुक्ता खूपच खुश झालेली असते. आता सईला सुद्धा खूप भारी वाटणार आहे जेव्हा तिचा आदित्य दादा तिच्याकडे राहायला येईल तेव्हा. शेवटी सागर मुक्ताने मिळून सावनीच्या चांगल्याच नांग्या ठेचलेल्या आहेत. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.